सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपण ऐकणार आहोत आई शाकंभरी देवीची भक्तिपूर्ण पौराणिक कथा, जी अन्न, करुणा आणि अधर्मनाश यांचा दिव्य संदेश देते. शाकंभरी या नावाचा अर्थ फार सुंदर आहे. शाक म्हणजे अन्न, भाज्या, धान्य, कंदमुळे आणि भरी म्हणजे पालन करणारी, पोषण करणारी. म्हणजेच शाकांनी संपूर्ण सृष्टीचे पालन करणारी माता शाकंभरी माता. ही अन्नपूर्णा देवीचेच करुणामय रूप आहे. देवीच्या अनेक पौराणिक कथा प्रसिद्ध आहेत, त्यापैकीच एक कथा आज आपण बघूयात. खूप प्राचीन काळी पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडलेला. पाऊस थांबला, नद्या आटल्या, शेती नष्ट झाली. मानव, ऋषी, मुनी, पशु, पक्षी सर्व उपाशी होते. संपूर्ण सृष्टी वेदनेने रडत होती. या दुष्काळामागे दुर्गम नावाचा एक भयंकर दैत्य कारणीभूत होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवलं होतं आणि त्या अहंकारात वेदांचा अपमान केला, यज्ञ बंद पाडले आणि अधर्म माजवला. त्याच्या दुष्टशक्तीमुळेच पर्जन्य थांबला आणि पृथ्वी दुष्काळाने होरपळली. अशा वेळी सर्व ऋषीमुनी एकत्र आले. डोळ्यात अश्रू, हृदयात वेदना घेऊन ते आई जगदंबेच्या, आदिशक्तीच्या चरणी शरण गेले आणि म्हणाले, हे माते, ही सृष्टी वाचव, दुर्गम दैत्याचा नाश कर आणि आम्हाला अन्न दे. आणि ही आर्त हाक ऐकून ती गगनाला भेदून शेवटी त्या आदिशक्तीपर्यंत पोचली. आणि शेवटी आईच ती. एक आई कधी आपल्या लेकरांची हाक ऐकून शांत बसते का? त्या क्षणी आदिशक्ती प्रकट झाली. तिने शाकंभरी देवीचा अवतार घेतला. एका हातात करुणा आणि दुसऱ्या हातात अधर्मनाशाची शक्ती. आई शाकंभरीने दुर्गम दैत्याशी युद्ध केलं. भीषण संग्राम झाला. अखेर आई शाकंभरीने दुर्गम दैत्याचा वध केला आणि अधर्माचा अंत केला. दैत्यनाश होताच मेघ दाटले, पाऊस बरसू लागला, नद्या पुन्हा वाहू लागल्या. आई शाकंभरीने स्वतःच्या देहातून शाक, धान्य, कंदमुळे प्रकट करून भुकेल्या सृष्टीचे पालन केले. पृथ्वी पुन्हा हिरवीगार झाली, जीवन परत आलं. अवघी सृष्टी सुजलाम सुफलाम झाली.
आणि ही दिव्य घटना पौष पौर्णिमेच्या दिवशी घडली, म्हणून हा दिवस Shakambhari Pournima म्हणून ओळखला जातो. आणि या दिवशी शाकंभरी हा अवतार आदिशक्तीने धारण केला, म्हणून या दिवसाला शाकंभरी जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी देवीला शाक म्हणजेच भाज्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी भाज्यांची विविध आरास केली जाते आणि देवीला त्याचा नैवेद्य केला जातो. आई शाकंभरी आपल्याला शिकवते, अन्नाचा कधीही अपमान करू नका, निसर्ग जपा, भुकेल्याला अन्न द्या. जर आजची ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर माई आणि कौशिकीचे भक्तिविश्व या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सर्वांना शाकंभरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जय शाकंभरी माता.